जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या फरार आरोपीस चोवीस तासात केले जेरबंद. सविस्तर वृत्त असं, दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ओमकार घनश्याम गवळी यास आरोपी छोटूकुमार प्रमोदकुमार ठाकूर याने जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. घटनेनंतर आरोपीने पलायन केलं होतं. दरम्यान या घटनेचे कारण समोर आले आहे. ओमकार गवळीने आरोपीस दारू पिण्यास न दिल्याने आरोपीने शिवीगाळ करून धारदार चाकूने छातीवर, हातावर वार करून ओंकार गवळी यास गंभीर जखमी केलं होतं. या संदर्भात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार एकशे शहात्तर बी एन एस कलम दोन हजार तेवीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी शोध पथकाला दिलेल्या सूचनेनुसार आणि प्राप्त माहितीनुसार अपोलो टायर शोरूम परिसर, केडगाव येथून छोटूकुमार प्रमोदकुमार ठाकूर, वय एकोणीस वर्ष, राहणार बिहार यास अटक केली आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सपकाळे करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली संभाजीराव गायकवाड, सपकाळे, प्रवीण पाटील, बोडखे, बनकर, बाळकृष्ण दौंड, दरंदले, साबीर शेख, महेश पवार आदींसह पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.